अरे ओबीएसच क्रॅश व्हायला लागलं रे.
Killing spree for the blue team!
दोन्ही सॉफ्टवेअर crash व्हायला लागले. आत्ता चालू व्हायला लागलं. जरा मी आत्ता खेळालो. आवाज येते टोन विसल्या.
येतोय.
अरे इथं बसलाय बघ वरती.
Head toward this point.
अच्छा
The blue team's streak has just been put to an end.
पुढे धोका आहे.
Cover me! Reloading!
ची मज्जा बघा आता.
पुढे धोका आहे.
The blue team is about to win.
Great. You're about.
Killing spree for the blue team! Reloading! No mercy! Cover me!
Late पण थेट.
आता आता चालवा म्हणा वेक्टर.
अरे मी आल्या आल्यावर बघितलंस का पुढं पण येऊनच दिलं नाही.
त्या हा.
स्ट्रीम चालू होऊन झालं तर म्हणून थांबलो मागं. वेक्टर चालू आहे तिने दहा किलो झाले तरी पण. किरकिर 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 किरकिर. तो लय उड्या मार, व्हाईट ड्रेसवाला लय उड्या मारलं. क्लासिक लाग.
मार्टिन डीसीला झालाय ना रे?
होय, डीसीएलचा आवाज आलता त्याचा.
हा मग ठीक आहे, मग लाव क्लासिक. मला वाटलं ते त्यातच आहे अजून.
सागर सोन, सागर सोन.
हाय हाय.
अरे मार्टिन, तुझं खरं नाव काय आहे? अक्षय ना?
<laughs>
अक्षय अक्षय.
हा.
अक्षय तेव्हा सांगितलं होतं का वेस?
अरे नाही, माझ्या लक्षात नाही रे, लई दिवस झालं. <laughs> मी मार्टिनच आम्ही म्हणायचं त्यामुळं.
हा हा.
मार्टिनच म्हणायचं त्याला काय.
अक्षय अक्षय.
अरे मी टो प्रतीकला जाऊन जिम मध्ये टोर्नाडो म्हणून हाक मारले, सगळी माझ्याकडे बघायला.
हा.
<laughs> सवय लागलेली
हम्म.
कधी?
असते रे गेमची. आज आज
आज रे.
टोर्नाडो
काय
रेडी दे.
कोण टोर्नाडो?
ते आपल्याला माहित असते.
हा, आपल्याला माहिती आहे रे.
हम्म.
जिमवाली त्याच्या आईला हे कोणाला टोर्नाडो म्हणायला लागले.
जी टोर्नाडो म्हणलं येतील तेव्हा येतील. टोर्नाडो यायला लागलाय, दहा मिनिटात येईल. जेवाय बसलाय देव.
जाक्याला कोणतं त्या चौकात व्हेज म्हणलं की बोंबलं.
नाही, त्याला जाक्या म्हणतात खरं.
होय, जाक्याच म्हणतात की.
विनय म्हणत नाही कोण. आम्ही ज्या विनय म्हणल्यानंतर कोणाला कळालंच नाही. मी त्याची चौकशी.
होय.
विनय जवळचे जे जवळचे आहेत ना, त्यांनाच माहित आहे विनय कोण आहे.
हां.
त्यांनाच फक्त माहिती आहे
हा,
हा, त्यांनाच.
विनय कोण आहे.
आता माझ्या मित्रा मी दोघांना विचारलो
विनय कोण आहे, विनय चौगुले.
I got five eliminations just now.
काय कसबडीकर म्हणजे विनय चौगुले. हे नाही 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 नाही, मी म्हटलं असं तब्येत वगैरे आहे म्हणजे. मग परत म्हटला ती जाक्या काय?
Let's fight together.
हा हा, जाकी जाक्या म्हणलं. जाक्या कशामुळे माहिती विसल्या म्हणते ना त्याला जाक्या.
Let's fight together.
हम्म.
हा हा, आम्ही कसं
मी त्याला प-
नाही, जॅकेट जॅकेट म्हणतात सगळे गल्लीत.
भावा, मला त्याचं विनय नाव आहे हे कधी कळालं माहिती आहे?
तुला खरं सांगू, ओळख काय सांगितलं असेल
त्याचं Pant
Good luck. Let's fight
तिची सांग.
fold करायचं तेव्हा.
together.
ओळख काय सांगितलं असेल सांग.
हा
गाडी घेऊन डराटर गाडी बोळातनं पळवते ती काय?
रायडर
हा हा हा.
<laughs>
ती दु- दुसरा आयडेंटिटी आहे तिची. गाडी पळवते बघ असं म्हणलं की नाही, मग कळते लगेच.
आईचा म्हणलं मला तवर तोपर्यंत मला माहित नव्हतं. मग संध्याकाळी विचारलो याला की असं का म्हणतात. मला गाडी गल्ली बोळातनं गल्ली बोळातनं पळवते म्हणला तो गाडी.
जॅकी म्हणतात त्याला.
याके.
जॅकी चेन.
भावा, त्या गाडी जेवढी वाट लावली ना त्यानं, पण करू शकणार नाही.
हम्म. काय म्हणलास?
त्या गाडीची एवढी वाट लावली ना त्यानं, तू विचार पण करू शकणार नाहीस का ना.
हम्म हम्म. बघितल्या गाडी मी जिमला आलता तो होता.
हा.
ट्रिप पावती फाडूनच आलता तो टेबल सीटची सांगलवाडीच्या इथं.
हा.
कसली हेल्प देऊ बाबा आता तुला? इथं आड्याव घेतोय विसल्या.
ओके.
दोघं तिकडे जातोय, मी इकडे जातोय. ठीक आहे चला.
हम्म.
उतरली मेनला. विसल्या कोणीकडे पुश करायचं सांग.
पुढे धोका आहे.
वरचा घेतला इव्हेंट मधला.
Awesome.
हम्म.
पुढे धोका आहे.
पुढल्या घरात एक बंद आहे आणि इकडे एक आहे.
जायचं.
पुढे धोका आहे.
तिकडचा मारला. मी नाही मारला, त्यानंच मारला, किल घेतला त्यानं. कॅम्प केला असणार.
हम्म.
पूर्ण आला आला एक जण.
मी पण तेच म्हणतोय. इथं होता.
आत्ता आलाय रे, आत्ता उडी मारला त्यानं.
तिथे बघा.
हा
Watch out!
पाला पाठी.
उतरला एक जण. काय तोंडा उतरला येऊ. दोघं आहेत.
वर गेला.
शॉटगन आहे.
दिसना पण इथं कोपऱ्यात असणार. त्यांना नेड मालक असले.
वर आहे.
नाही.
पूर्ण स्क्वॉड आले. दोघं आहेत.
हम्म.
Help! Watch out!
कुठं मार्क कर चार नंबर. आणि एक जण होता बहुतेक.
नाही, तिकडला एक होता तो मी घेतला की.
घेतलास काय तू?
हम्म.
अं, जाय काय?
का इकडे पाठीमाग.
आलो.
आम्ही हिल मारायला. चार नंबर आहे.
बॉट आहे, चल. नाही, प्लेअर आहे.
नाही नाही, बॉट नाही तो.
ॲमो टाकलाय इथं सेवनचा पाहिलं तर. चला हे उघडूया. पाच जण झाली.
नाही, आहे ढीग बरं.
हे उघडून रे रिकॉईल दिली तिथं आणि तो.
हम्म.
चला लवकर.
ओके.
ओके.
आणि इव्हेंटवर एक जण होता, एक मारलाय. उघडलेलं तर नाही अजून काय.
नाही, उघडलेलं नाही.
चार जण झाले.
इथं उडायचंय. आणि एम फोर पण आहे का ना इथं?
नंबर आहे का? आलो थांब.
आणि इंजेक्शन पण आहे. आलं बघ, चार नंबर आला. गाना उचलणार देव, उचलले.
घेत. उचलला काय? उचलला काय? उचल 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 काढलेलं आहे. हे गावडी सोड इथं आहे. अरे द्या सोडून मर्दानो, आपण स्क्वॉडमध्ये खेळालो रे, असे येणार आता काय?
ओके.
लय लोड घ्यायचं आहे तो. झाले तिथे विसले. चल गाड हे जाऊ, घेऊन जाऊ गाडी.
हम्म.
गाडीत बस. गाडीत बस. गाडीत बस. चला.
जाऊ सोड, जाऊ सोड. बंदे बघ कुठं आहे तिथे. रिकॉल आहे दिसते का बघ. नाही येत तिथं कोण.
नाही.
त्या रिकॉलला चेक करून.
हम्म.
कोणा बॉट आहे, बॉट बॉटला मारला.
पुढे धोका आहे.
अरे पायडल मारलाय का फास्ट पळायला लागले एवढं ती. बंद आहे, बंद आहे.
गाना बंदा.
Watch out!
मागणं गाडी आल्या.
इथं दगडाच्या इथे एक होता.
पुढे धोका आहे.
गाना सिक्स एक्स एक आहे.
आलो. गाडी कुठे गेली रे मार्टिन? हो इथं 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 घरात आहे.
Help!
आ अवघड आहे, दोन्ही साईडला बंद आहेत. थांब थांब थांब, स्मोक करतोय.
कुठं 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 मार्टिन मार दे.
घरात असणार आहे तो.
Watch out! Watch out!
कुठं थांबला रे?
त्या घरातच गेला.
Help!
वर आहे बहुतेक रे.
Watch out! Help!
ए विसल्या, घरात नाही मरदा, सॅक मध्ये माग.
Defend the mark.
अरे तो घरात गेल्या का तुम्हाला दिसलेला, म्हणून मी म्हणलं घरात गेलाय.
Watch out!
बसलं का इंजेक्शन?
ओके, मार्टिनला मार्टिन इकडे जा.
Attack the mark.
Martin एक मिनिट दे.
Someone has been here.
पूर्ण घराकडे लक्ष दिलो रे.
Someone has been here. Attack the mark. Someone has been here.
बंद आहे वाटतं त्याकडं.
हम्म.
कुठं आहे मार्कर?
इकडं आहे कुठं तर.
Watch out!
घराच्या वर जातोय.
आत आहे काय?
पुढे धोका आहे.
ह्या घरात एक आहे, त्या घरात एक आहे.
Watch out!
दोघं आहेत आत.
Help!
इकडं मागणं आला.
Head toward this point.
Joystick
Awesome.
Sorry बरं का ना.
Head toward this point.
जॉयस्टिकच अडकली नाही, माझी चूक आहे सोड.
रिकॉलवर जातोय.
माझ्याकडे हे निघाल नाही. हाय हाय ब्रो हाय. नाही रिकॉल नाही, ऑटो रिकॉल आहे सोड. येतो तिथं.
येतोय ना? एक ही इंजेक्शन नव्हतं माझ्याकडे टाकायला. तू आहेस?
लुटला वाटतं कोणतरी.
हे चार नंबर.
आता खरोखर नेट टाकायला लागते काय?
इथं आहे बघ, एम फोर पण आहे आत सगळं.
नाही सोड, काय अडचण नाही सोड, मिळणारच आहे सगळं काही ना काय तर. झोनला चला म्हणाला ते.
हम्म. बोंबाल. ते झाड कसलं आले रे?
कसलं झाड
थांब जरा बघून आलो. ते झाड कसं उभं आहे रे?
बंदी असणार आहे तिथे ड्रॉपवर.
हम्म.
एक्सटेंडेड बघ काढायचं होतं मला ते. कॉइन बिन सगळंच उचलून घेऊन गेले.
हे आहे की शिट्टी आहे की आपल्याकडे.
काढा लागणार. आणि कॉइन गाठलं त्यानं सगळंच उचललं रेटमधनं.
पंधरा जण राहिल्यात.
इथं पण एक झाड आहे.
तिथे बघा.
भानगड काय? झाडं उगवायला लागल्यात का काय?
उगवले असतील मग.
इथं गाडी आहे का काय आहे मला काय कळणार आहे.
तिथे बघा.
लूट नुसतं लुटतो, काय सुट्टी देऊ नकोस.
गाडी आहे गाना,
Awesome.
पुढे धोका आहे.
इथं गाडी आहे.
बंदे पडू.
हम्म.
दोन स्क्वॉड आहे.
एक नॉक पण आला, एक नॉक आहे.
अरे काय व्हायला?
Help!
वर वर झोपलाय.
रिवाय उचल.
होते ते निवांत यायला लागेल. स्मोक वगैरे करून.
पुढे धोका आहे.
इकडे पळाला.
स्मोक टाक मग ये. ओकेच. वर झोपलाय, लय घाण पडते तिची.
पुढे धोका आहे.
इथं ना
होय, तिथं झोपलाय, नुसतं हेड दिसते बघ त्याचं. एक दोनच माहित नव्हतं रे, मी खालच्याला मारलेलो.
पडल्या बघ त्याला.
अरे ते पडते पण मागे सरतोय रे तो.
हम्म. मागं पळाला.
Help!
Martin आलो.
Help! Marked a location. Marked a location.
मी सांगतोय झोपला. मी इकडे राईटला एक नॉक टाकला, इकडे पण बंद आहे ती.
Defend the mark. Awesome.
गाना ग्लिच करून बसलाय तो.
मग सांगाय का रावले हेच पडना तर माझा.
झोनला चल.
Help! Watch out!
त्याला नॉक केल्याशिवाय सोडत नाही. नॉक टाकला त्याला.
बचाओ!
दोन नॉक पुसल्या.
हम्म हम्म.
घुस.
चल.
Awesome.
मागचा एक नॉक आहे तिकडचा राईटला.
हम्म.
Help!
अरे तो झोपलाय झोपलाय.
Defend the mark. Awesome.
अरे कुठं झोपलाय बघितलंस काय?
Awesome.
हात इंजेक्शन मार निघायला लागेल.
हम्म.
बोंबलते.
हा मग आता हात लावलाय तर माझ्याकडे हिलिंग पण कमी आहे.
ठीक आहे, हा
Awesome.
ते इंजेक्शन तर मारू शकते.
बोंबलतय.
पटकन चल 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 चल.
ए हे हे हे
ए भावा.
Awesome.
असं असं चल चल चल. इथं नॉक टाकलेला मी.
Defend the mark.
माझं गंडलं सोड, मी हात लावायला गेलो पण ते झालं नाही.
हा तोच आहे, तोच आहे, तोच फायर द्यायला लागलाय. पाहुणीनं आलाय.
गलतीशी मिस्टेक मेरा हो गया था. डबल टॅप झालेलं, ती टायमिंग पडल्यामुळे हिल पडलं नाही. एक दोन सेकंद पावलं ते. नको त्याला मारू, नको मारू त्याला, नको मारू आता त्याला. ते तिघं आहे अं, कारण ते ते नॉक टाकलेलं मी, त्यानंच रिवाय दिला, पावलीनंच रिवाय दिला त्याला.
नाही पाहुणींना मारत नाही. हम्म.
त्याला डॅमेज दिलास ना कळते लोकेशन बोलते. झोनला जाऊन थांबतोस काय बघ जरा. हा पुढच्या वेळी
तेच करायला बघायला लागले. ती झोनला येऊन देणार नाहीत हे मला माहित आहे.
दगडावर थांबू नकोस. नाही दगडावर थांबू नकोस आता, तात्पुरतं दगडावर थांबू नकोस. चालू झाल्यावर जा दगडावर.
होय.
घरात जा की, निवांत झोन आहे.
नाही नाही, आला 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 पुढं.
Enemy spotted.
मला
For real this time.
झाडावर आहे, कशावर आहे?
इथं वर आला.
दगडावर आहे. जातोय निळ इसल्या. थोडं अनेक जण आहे, अनेक जण आहे, नेट टाकते त्याच दगडावर.
Awesome.
ते टोकाव टाक, टोकाव बरोबर टाक, तू टाकू नकोस.
हम्म हम्म.
हा सोड. ओके शर्ट संपलं.
Awesome.
म्हणून म्हणलं टोकाव टाक. तुझं मागाचा नेट
Awesome.
होय होय होय.
टप्पा खाऊन मागं गेला रे.
We are number one.
नाही अरे मी गडबडीत टाकलेला तो.
We're the best.
हम्म
I need a weapon.
मी पूर्ण कुक करायला मला वेळ मिळाला नाही तो.
We're, We're the, the best. I need a weapon.
कारण फूट आल्या आल्या मी सोडला. असं झालं.
लक्ष ह्याला हाण. या बाहेर. जय शिवराय मित्रा, जय शिवराय. दोन स्ट्रीम नवीन असा लाईक होऊन जाऊ दे, डबल टॅप.
सॉरी. मार्टिन कुठे गेला?
काय
नाही, गडी बोला ना म्हणतात म्हणतात.
नाही आहे, पण डी सीला पण आहे, ऐकतोय फक्त मार्क करून चाललंय ते. म्यूट असणार आहे तो, म्यूटच आहे.
हाय हाय. अरे ते बर्ड्स आहेत ना, ते काय आहे हेच नाही खेळायला नीट.
हा हा हा.
अरे एअरबडवरती डी सीला आवाज येत नाही, बरोबर.
हम्म.
वायरचा हेडफोन असला तरच दिसतो, येते.
चांगलं वायरच घेणार आहे. कुठलं आहे चांगलं कुठलं रे हे हेडफोनचं वायर?
रिअलमी टू मिळाला तर घेऊन टाक, विषयच नाही त्यात काय. आणि नाही मिळाला तर मग हां एकदम हेडफोन्स क्वाल साऊंड क्वालिटी चांगली आहे
रिअलमी टू काय?
I won my last match.
गेमिंगसाठी. नसेल तर मग मी बॉट, हां बॉटचा घेतला आहे.
रिअलमी टू काय?
अवेलेबल अस बॉटचा थांब सांगतो त्याचं.
बॉटचा कुठला?
अं, एकशे बासष्ट व्ही टू म्हणून आहे बघ.
एकशे बासष्ट व्ही टू.
हम्म. तीनशे नव्याण्णव ब्लॅक घेतलं असतं, ब्लू घेतलं असतं पाचशे नव्याण्णव.
ऐक ग, दोनशे रुपये कलरला?
पाचशे सातशे रुपये, पाचशे सातशे रेंज काय?
हां
कलरला दोनशे रुपये.
होय, खरं कलर शेवट आहे मर्दा. मा- मी घेतलोय ब्लू कलर, मस्त वाटते.
हम्म.
ब्लॅक लय कॉमन आहे रे, प्लेन प्लेन वाटते सगळं. आणि ही कसं प्रॉपर ब्रेडेड केबल वगैरे दिसून येते रे ह्याची कलरमुळं.
हा हा.
व्ही टू काय बोट कुठलं?
एकशे बासष्ट व्ही टू म्हणून आहे बघ.
One sixty two V two.
एकशे बासष्ट. हा बरं. हा चांगला आहे, चारशे रुपयाला आहे.
मोये मोये यार.
हां तेच की तीनशे नव्याण्णव,
चारशे रुपयाला आहे आणि ब्ल्यू कलरचं पाचशे रुपयाला आहे.
पाचशे नव्याण्णव असं. पाचशेला आहे काय? अं, मी घेतला तो पाचशे नव्याण्णव होता.
हा,
मी लोकलला घेतलाय सोड.
चांगला आहे की. बास बुस्टेड.
लॉन्च झालं त्या दिवशी घेतलेला मी. ह्याच्यापेक्षा रिअलमी टू चांगला आहे बरं का खरं, पण
Let's go.
हम्म. रिअलमी बट
हे नाही कोण लेट्स गो म्हणालाय.
वा वायर चांगली पाहिजे. मला फॉलो केलाय काय?
अनफॉलो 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 केलायस तू.
ना. अरे
अनफॉलो केलास तू पण विसल्या.
हा, अरे चुकून झालं.
उतला मागाशी उतरलो त्या घरापाशी.
आपल्या आपल्याच अड्ड्यावर चला, आपल्याच अड्ड्यावर चला.
हां चाल, ते येत नाही, निवांत होते.
इथं. अरे पॅराशूट.
मी डायरेक्ट आलो.
Help. Watch out. Help.
अरे इकडे इकडे स्कॉट रश केला.
हे सर सर सर,
दोघं आहेत, एक झाडावर आणि एक इकडे आलाय. नाईस.
Awesome.
Martin, तुला इकडे यायला लागणार.
Awesome.
इकडे एक आला, इकडे एक आला इकडनं.
Awesome.
नाही मार्टिन, तू इकडे ये.
Awesome.
आणि एक जण आलाय.
हा, मग नाही नाही, फाईट घेऊन ये. आतले पण येणार आहे बाहेर.
मी याला रेवा द्यायला लागलोय. एकच सेकंद याला उठवतोय.
Watch out.
मागं जातोस का बघ त्याला रेवाय दे. हिलिंग आहे तुझ्याकडं?
It's safe here.
आहे आहे माझ्याकडे आहे.
Save me.
मार्टिनचं लक्ष नाही होते. थांब एक मिनिट उचला.
नाही ना, आला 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 आला.
आला काय?
हम्म.
मी जरासं वर जातोय. नाही हे पण लुटलंय कोणतरी रे.
हे नव्हतं रे, हेल्मेट वेस्ट काहीच नव्हतं.
माझ्याकडे पण सेम कंडिशन आहे.
एका गोळीत हे झालं.
हेल्मेट नाही माझ्याकडे अजून.
I'm really sorry.
बंदा उतरलाय तिकडे.
ओके एक सेकंड. नेटवर्क प्रॉब्लेम आहे. होय होय प्रॉब्लेम आहे नेटवर्कचा भावांनो. कुठं बंद आहे ती? ह्याच्यात आहेत वाटतं, मेन बिल्डिंगला आहे.
इथं चल.
माझ्या जवळ या.
थांब जरा, काय नाही आहे माझ्याकडे.
हा मार्टिनला म्हणलं रे.
आतच बंद आहे इथं लागून.
होय.
हो आला फुट आत गेला, वरती जागे जाऊन बसला. मागच्या साईडने, मागच्या साईडने.
हम्म. मी तिकडनंच येणार आहे.
Watch out.
पुढच्या साईडनं काय होते,
का मी वर न जाऊ का ना?
कोणतर मागणं आला असं वाटत नाही. वर जाऊन बसल्यात.
नाही, आत आला बंदा. का नाही, इथे एक झोपलाय. इथे एक झोपलाय.
कुठं कुठल्या साईडला आहे?
हो इथे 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 बरोबर. मी मार्क केलाय तिथंच.
ए तिघ जण आहेत कोपऱ्यात मिसल्या, तिघ जण आहेत मर्दा. तीन ते तीन कोपऱ्यात बसल्यात.
अरे बाकीच्यांचं दिसलं नाही मला, तो दिसला, मी ते मार्क केलता.
उगच घुसलो.
एकटा राहिलाय त्यांचा. मार्टिन सगळी झाली का रे? ए भाऊ सॉरी ना रे, कॉल चुकला माझा. कारण मी इकडे बघितलेलं आहे, इकडली आवाज पण आला नाही मला.
हम्म. अरे ती ती प्रत्येक पिलर मागं झोपलेली रे ती, कायच करता मग.
नाही रे भाई सॉरी. यालायस इथंच ओपन केलाय मार्टिन ना.
हो हो नेटवर्क प्रॉब्लेम आहे. बोंबला हवेतनं ग्लिच होऊन पडलोय विसले मी. बघ की हिली बघ की.
अरे तेच तेच मागल्या मागल्या वेळी पण माझं तेच झालतं. दोन तीन वेळा झालं.